सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट आहे ती खूप महत्त्वाची आहे. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर एवढं शेवटपर्यंत बघा आणि तुमचे जे कोणी मैत्रिणी असतील ज्यांनी बी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना बी समजेल की लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी कोणती अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूया त्या अपडेटबद्दल. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळाले आणि किती पैसे मिळाले तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला या सुरुवात करूया लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणती अपडेट आहे. त्यावर मी तुम्हाला सांगू इच्छितो, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळत होते त्या पंधराशे रुपयामध्ये वाढ करण्यात आली आहे. आता तुम्हाला फक्त एकवीसशे रुपये म्हणजे तुम्हाला त्यामध्ये सातशे रुपयाची वाढ करण्यात आली आणि तुम्हाला जे एकवीसशे रुपये मिळणार आहे ते कधी मिळते आणि त्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्रे तुम्हाला पाहिजे असतील ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे या चॅनलवर दररोज जे पण नवीन व्हिडिओ पडतील त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर चला या सुरू करूया की लाडकी बहीण योजनेची जी कोणती अपडेट आहे त्याबद्दल. लाडकी बहीण योजना धारकासाठी मी एव एवढंच सांगू इच्छितो, तुम्हाला जर सहावा आणि सातवा सहावा आणि सातवा हप्ता जर मिळाला नसेल तर तुम्हाला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की सर आम्हाला कमेंट कमेंटमध्ये नक्की एवढं सांगा की आम्हाला सहावा आणि सातवा सहावा आणि सातवा हप्ता मिळाला नाही. तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की लाडक्या बहिणी योजना धारकासाठी सहावा आणि सात सात सातवा जो हप्ता आहे, सातवा हप्ता जे तुम्हाला मिळणार आहे तो जानेवारी महिन्याच्या मकर संक्रांतीच्या अगोदर मिळू शकतो आणि जो काही बाकीचा जो पाचवा हप्ता आहे तो येणाऱ्या दोन चार दिवसात तुमच्या अकाउंटला जमा होईल. तर चला धन्यवाद.